नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ज्या शर्यतीची वाट पाहत होतो ती शर्यत मैदानात जमली होती. बघा, शर्यत जमली होती आई गावदेवी प्रसन्न दीपेश जालिंदर पाटील दावडी यांचा पब्लिकचा बादशाह लक्षा व आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा पब्लिकचा बादशाह भारत केसरी मथुर विरुद्ध गाडी रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा ट्रिपल हिंदकेसरी सर्जा व स्वामीसाई सचिन शेठ घरत मोहिल शेठ धुमाल यांचा हिंदकेसरी बकासूर अशी प्रेक्षणीय सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फिरणारी लढत मैदानात जमली होती. बघा, तर मित्रांनो, ही शर्यत झाली नाही कारण बकासूर पहिली शर्यत पळून यायला उशीर झाला. त्यानंतर लक्षा आणि सर्जा ही गाडी खाली गेली होती, पण गाडी सुटायला उशीर झाला. त्यामुळे आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे रायगड यांनी जाहीर केला की ही शर्यत होणार नाही. तर मित्रांनो, वेळेअभावी ही शर्यत कॅन्सल करण्यात आली. तर मित्रांनो, आपला मैदान 6 वाजता पूर्णपणे बंद होतो, त्यामुळे वेळ नसल्यामुळे ही शर्यत झाली नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो लगेच सबस्क्राईब करा.